तुम्ही चूप राहणार.
तेव्हा त्याला घाव केला आहे, पकडला आहे, त्याचा पायाला घाव झाला आहे. रानगव्याचा पायाला घाव झाला आहे.
एवढी म्हणून फिल्डिंग लावली.
पुरी फिल्डिंग लावून आहे ते आता त्याला त्याची शिकारच करते.
एकही एकही शॉट बसला असा बुडते.
बे थांब ना, चुप राह ना.
पिल्लू चुप राहा यार तुम्ही.
त्याला त्याला नाही सोडत आज.
बच्चे आहे छोटे.
बच्चे आहे, छोटे छोटे आहे.
बच्चे आहे. हो, हा आला पाहिजे छोटा. हा मोठा आला पाहिजे.
अबे हा तिसरा आहे बाई.
हा मोठा आला पाहिजे.
हो हो, हा तिसरा आहे. तीन आहे, तीन.
बच्चे आहे आणि मोठा आला.
अबे हा बहुत मोठा आहे वाघीण हो.
हो,
बंद बंद काच बंद कर.
तीन तीन बच्चे आहे ना, वाघीण
नाही नाही, काही नव्हतं तुम्ही.
मोठे आहे, दोन मोठे आहे.
आहे. तीन बच्चे आहे ना, एक वाघीण आहे.
हो,
आता पकडते तो.
चुप राहा तुम्ही, तुम्ही तुम्ही चुप राहा,
नाही, काही होत नाही, काही होत नाही. चुप राहा तुम्ही, फक्त चुपचाप राहा,
तुम्ही चुप राहा यार.
चुप राहा. अबे ते आपल्याकडे पाहत आहे पण काही करत नाही.
नाही पाहिजे
काच घ्या, काचात घे.
हा केवढा मोठा आहे
याले घे, याले घे, समोरच्याले शूट कर मग या.
बिचारे, त्याचा जीव जाते यार.
हाकलू का असाला का हार्न वाजवला तर का होते का?
नको नको.
तेव्हा तो पकडताय.
राहुल पाय संडे करून जायचा जाऊ जाऊ. तो बच्चे का ते वाघीण माझ्या का वाट पाहत आहे आणि केवढा मोठा वाघ आहे बच्चू.
बंद करा आणि काच बंद करा ना.
अरे बोलू नका यार तुम्ही, चुपचाप राहा, सायलेंट राहा तुम्ही,
पण तू अरे मला तरी दिसून
सायलेंट राहा, सायलेंट राहा, काही होत नाही.
हे वाघीण आहे ना, शांत बसून आहे.
थोडी शेवटची हल्ला करते, शेव शेवटचा हल्ला करते
म्हणजे कसं बच्चांना ट्रेनिंग द्यासाठी.
ट्रेनिंग करतात
ते,
हा हवंय बच्च्याला समोर करते ते चुपचाप आहे.
ते मोठं ते माहित आहे, मी मारू शकतो त्याला.
शेवटचा हल्ला करते ते. त्या बसली पा तिथं.
हा मग तुम्ही करा, मी आव शांत. जावई का आमचा
बे थांब तू, थांब, चुप राह ना पिल्ल्या.
पिल्लू
गाडीचा ब्रेक मार बे मग या. गाडी हालत आहे.
बरं, ग्लास बंद करा तुम्ही.
नाही, काही होत नाही, आपल्याकडे नाही येत. शिकार समोर आहे ना, आपल्याकडे नाही येत, आपल्याकडे येत नाही.
समोर नाही, चार पाच वाघ आहे.
तीन आहे बच्चे नाही, एक माय आहे त्याची.
हा एक माहिती आहे.
बाहेर हो बाजूला.
ते ते आता मारते पाय, आता मारते त्याले.
मोर सोडलं ते सोडलं इकडं पण.
झालं, पकडला आता, आता पकडला, आता नाही सोडत, आता नाही सोडत,
आता नाही सोडत.
हो या.
आता पाडलं त्याले. झालं
हा.
झालं, आता नड्डी पकडली आणि त्याले नाही सोडत.
अरे मोर सोडलं ते.
तो बैताडच आहे असतो.
त्याला मारलं, त्याला मारलं.
त्याने गडा पकडला असतो.
हे चिटिंग केली.
नाही झालं ना, थंडा करते त्याले. झाला थंडा तो.
हे चार मिळून एकाच्या शिकार केली.
वाघीनं पकडलं तर नाही सोडत त्याले आता.
वाघीण या बच्चांना ठेवत होती ना.
आता जीवनात नाही भेटत असा प्रसंग पाहिले.
का करेना, त्याची नॅचरल आहे एकदम.
नाही, ते नॅचरल आहे, त्याचं अन्न आहे ते, ते अन्न आहे त्याचं, ते काही नाही.
नाही, ते नॅचरलिटी राहते तर काय वाटत नाही कोणाला. नाही, त्या जीवा त्याच्यात पकडूनच ठेवणार.
हम्म. काढू नका.
ते काही नाही, इकडे कोणीच नाही.
मला दिसतच नाही ना साहेब.
तू थांब ना तू.
दाखव ना बे, मम्मीला दाखव ना.
मी का म्हणतो, थोडीशी गाडी समोर घेतो.
नाही नाही नाही
नाही, ते नाही जात, कोणीच नाही जात. मी हंड्रेड पर्सेंट सांगतो, कोणीच जात नाही, कोणीच जात नाही. कारण की थांबा, मी समोर घेतो.
साऊ घाबरतात. ते नेचरच्या अकॉर्डिंग राहते, त्यांची फायटिंग राहते, ते
नाही, एकदम समोर नको करू.
काहीच नाही हो, कोणीच काहीच करत नाही.
काय वाटत नाही कोणाला.
मी सांगतो ना, सगळे माझ्या फक्त ग्लास खाली करू नका,
पप्पा ग्लास,
फक्त ग्लास खाली करू नका,
त्याच्यात जीव आत्ताही आहे.
पप्पा ग्लास.
तुम्ही ग्लास करा जी, ते
फक्त ग्लास खाली करू नका.
तुम्ही इग्निशन चालू ठेवा.
येतात. ग्लास
पप्पा ग्लास चालू
चालू आहे, चालू आहे.
काकाचा ग्लास सुरू आहे बडे
ठेवा.
थांब थांब, मी मी काढून ना.
पप्पाचा.
थांब थांब राह राह, काय करणार, थांब ना.
आपल्याकडे पाहत आहे बरं ते.
आता तुम्ही गाडी तरी चालू
का लोकेशन आहे यार, भोकात गेलं एवढं दिमाग
काही नाही हो, आपल्या अंगात तेवढा मांस नाही जेवढा त्या हल्ल्याच्या मा अंगात आहे.
त्याच्यात आत्ताही जीव आहे हल्ल्यात मध्ये.
ते वाघ वाघ म्हणते, दिसला की नाही आरामात.
तेव्हा त्याला ग तिनं गडा पकडलाय.
हो हो.
पकडला असा जीव जातपर्यंत नाही सोडत.
हो,
तिला माहित आहे की
एक टू व्हीलरवर म्हणलं तर अर्ध भीती वाटते की.
ती केवढी मोठी वाघीण आहे ते.
बरं चला समोर चला, जाऊ द्या.
माय कशाले हा,
तू चांगलं शांत कधी भेटते का?
तुम्ही काच बंद करा ना जी भाऊजी. मला की नाही दोघंही की नाही काच सुरू ठेवलाय बापा काल.
मला भीती नाही वाटत, तुला भीती वाटत मारून जा तेवढं.
थांबा, आवाज बे, आवाज नका करू. ए थांब, चुप, बिलकुल शांत राहा यार, बोलूच नका कोणीच. बोलला का गडबडते.
पण बिचारे तिचा जीव चाललाय यार. का आता नॅचरल आहे.
ते जाऊ दे, ते जाऊ दे, ते नॅचरल आहे मंगेश, ते तेवढा
ते नॅचरल आहे. आपल्या जन्मात तो त्यांना मारते.
तीन पिल्ले आणि एक वाघीण
बोलू नका, फक्त बोलू नका यार, आवाज नका करू.
झाला पैसा वसूल. तुम्हाला भेटला असता का कधी एवढा ऍटमॉस्फिअर?
अबे चुप राहणं मजाक समजत आहे का? धावंत आपली त्याच्या जागी आपण राहू.
हो,
तू गाडी चालू करून ठेव म्हणजे.
नाही, फक्त ग्लास वर ठेवा.
नाही भाऊजीचा बा ग्लास काढला बंद.
अरे बाबा, हे याचा आनंद घ्या, हे नाही भेटत लाईफमध्ये, लाईव्ह लाईव्ह मध्ये.
हो, कधीच नाही भेटत. छोट्या एवढ्या दिवसात एवढा नाही पकडला प्रसंग.
तुम्ही हळू बोला बरं.
तू हळू बोल.
आता बोलूच नका कोणी, व्हिडिओ शूट करा फक्त.
मला तीन चार
तुझी का माझी नाही घाबरता इथं मी समोर आहो ना.
त्याची दारूची बॉटल देऊन देते.
त्यानं वाघींना अजून प- थांब रे, वाघींना सोडलं नाही.
दोघी बायका.